मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 9मध्ये छावा चित्रपटाचे भव्य आयोजन, हजारो शिवभक्तांची उत्स्फूर्त उपस्थिती. स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पराक्रमी व ज्वलंत इतिहास छावा चित्रपटाच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावर अधोरेखित होत आहे. या ऐतिहासिक चित्रपटाचा अनुभव प्रत्येक नागरिकाला घेता यावा, तसेच तरुण पिढीला छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग, धर्मरक्षणासाठी दिलेले बलिदान आणि स्वराज्यप्रती असलेली निष्ठा समजावी, या उद्देशाने प्रभाग क्रमांक 9मध्ये भारतीय जनता पार्टी, छावा क्रांतीवीर सेना, पैलवान ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने या चित्रपटाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि जिजाऊ वंदनेने करण्यात आली. यावेळी लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्त्या सौ सविता करण गायकर, युवा नेते प्रेम दशरथ पाटील, माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सौ अर्चना संजय तुपलोंढे, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद जाधव, छावा क्रांतीवीर सेनेचे युवा प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, डॉक्टर किरण डोखे, पैलवान ग्रुपचे अध्यक्ष दिनेश जाधव, भाजपा नेते रवींद्र जोशी, सौ रोहिणी रवींद्र जोशी, संजय तुपलोंढे, बजरंग शिंदे, माजी नगरसेविका सौ ज्योती शिंदे, आकाश पवार, भारत पिंगळे, अविनाश गायकर, दत्ता पवार, ज्ञानेश्वर पालखेडे, अमोल देवरे, कल्पेश कौर, राहुल बैरागी, भीमजन्मोत्सव अध्यक्ष विशाल हिरे, विक्की कांबळे, रोहन सपकाळे, विशाल राजपूत, एकनाथ मुळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. चित्रपट पाहताना उपस्थित शिवभक्त भारावून गेले आणि स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या बलिदानाचा अभिमान व्यक्त करत मोठ्या जयघोषात त्यांच्या स्मृतींना अभिवादन केले. या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचे शौर्य, पराक्रम नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचा हा उपक्रम निश्चित चांगला असल्याच्या भावना परिसरातील सर्व शिवप्रेमींनी यावेळी व्यक्त केल्या. छावा चित्रपट पाहण्यासाठी जमलेल्या शिवभक्तांचे जयघोष गगनभेदी ठरले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.